City News, वसा जनसेवेचा.
मेहकर पोलिसांच्या नाकावर टिचून प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक होत असली तरी जिल्हा पोलीस दलाचे कान नाक डोळे असलेला विभाग अर्थात गुन्हे शाखा सजग असते. त्यामुळे आज मेहकर हद्दीत तब्बल एक कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा गुटखा पकडल्याची जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई करण्यात आली. ट्रक चालकासह तीन आरोपी ताब्यात घेण्यात आले. प्रतिबंधित गुटखा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात येत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे कार्यरत असल्यापासून त्यांनी कारवाईचा धडाका लावला आहे. आज स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली की काही इसम हे त्यांच्या ताब्यातील अशोक लेलंड कंपनीच्या दोन ट्रकमध्ये शासन प्रतिबंधित सुगंधित पान मसाला व गुटखा माल बाळगून त्याची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने अमरावतीकडून समृद्धी महामार्गाने मुंबईकडे जात आहे. या माहितीवरून मेहकर पोलीस हद्दीत समृद्धी महामार्गावरील फरदापूर टोलवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून माहितीप्रमाणे गुटखा व सुगंधित पान मसाला भरलेले दोन अशोक लेलंड कंपनीचे ट्रक पकडून त्यावर कारवाई केली. या कारवाईमध्ये दोन ट्रक चालकासह तीन आरोपी जेरबंद करण्यात आले. त्यांच्याकडून गुटख्याचे दोनशे चौसष्ट पोते किंमत एक कोटी तेरा लाख नऊशे शहात्तर रुपये, अशोक लेलंड कंपनीचे दोन ट्रक किंमत तीस लाख रुपये असा एकूण एक कोटी त्रेचाळीस लाख नऊ हजार सातशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपी विरुद्ध मेहकर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेचे कलम दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे तेवीस, एकशे तेवीस सह अन्न व सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहाचे कलम सव्वीस, सत्तावीस, एकोणसाठ प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मोहम्मद इम्रान मोहम्मद हाफिज वयवर्ष अठ्ठावीस, राहणार विद्यावाणी मोहल्ला अचलपूर, जिल्हा अमरावती. अझीम बेग हाफिज बेग वयवर्ष छत्तीस, राहणार अन्सारनगर अमरावती. एजाज अहमद वयवर्ष एकतीस, राहणार शिरसगाव, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती अशी आरोपींची नावे आहेत. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.